हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण मस्त आहे. प्रियंका ताई एक प्रश्न विचारले, खूप छान प्रश्न आहे आणि सर्वांना उपयोगी असा प्रश्न आहे. मॅडम, मला पण youtube channel चालू करायचं करायचं असं वाटतं, त्यावर काय व्हिडिओ बनवू हा विचार सतावतो. तुम्ही दिलेल्या माहितीवर तुमच्या सुनबाईंचे व्हिडिओ बघितले, छान आहेत. कुकिंग channel सुरू करावे का असं वाटते, पण मग माझ्याकडे प्रॉपर किचनसुद्धा नाही, छोटंसं किचन आहे आणि मीच यूट्यूबवर बघून रेसिपी बनवते, केक बनवते. मग माझं रेसिपीज कोण बघणार? आणि कुकिंग channel खूप आहेत, माझ्यासारख्या नवशिखांचे channel कोण बघणार? तुमच्याकडे बघून मलाही प्रेरणा मिळाली आहे, मला मार्गदर्शन करा please मॅडम. हा त्यांचा प्रश्न आहे. खूप छान प्रश्न आहे, आवडला मला. आणि ताई, तुम्हालाही आपण काहीतरी करावंसं वाटते ह्याचा मला खूप आनंद झाला. आणि मला तर वाटते प्रत्येक स्त्रीनं होम मेकर असली तरी काहीतरी करावं. का म्हणजे देवानं प्रत्येकाला काही ना काही चांगले गुण दिलेले आहेत, ते गुणांना आपण बाहेर यायला वाट करून द्यायला पाहिजे. आता वाट करून द्यायची तर आधी आपण काय पाहिजे, माझे काय प्लस पॉइंट्स आहेत, मला काय चांगलं येते किंवा मी आणि काही डेव्हलप करू शकते. प्रत्येकाला उपजत काही येत नसते, त्यामुळे मी काय करू शकते हा आधी विचार करायला पाहिजे. आणि तुम्ही म्हणता माझ्याकडे छोटं किचन आहे. आज आत्ता बडे बडे कुकिंग चॅनल्स आहेत, त्यांचं अगदी बिगिनिंगमधलं किचन केवढंसं होतं, काय होतं बघा, ते तिथून कुठेपर्यंत पोचले. आणि तुम्ही म्हणता मी नवीन आहे. अहो, प्रत्येक जण एकदा ना एकदा नवीनच असते, समजलं का? पहिल्यांदा आपण नवीनच असतो. तुम्ही कुठेही नोकरीला जाता, तुमचा पहिला दिवस असतो, असं प्रत्येकाचा नवीन दिवस असतो. त्यामुळे तुमचे मनात असलं शिकायची इच्छा असली, करायची इच्छा असली की तुम्हाला कोणी अडवणार नाही. आता तुम्ही म्हणता मला फार काही येत नाही, ठीक आहे, म्हणजे तुमची शिकायची इच्छा आहे. अहो, हवी एवढी पुस्तकं अवेलेबल आहेत, नेट अवेलेबल आहे आणि तुमचं तुमचं किचन आहे. आपण आपले काहीतरी नवीन ते प्रयोग करून करू शकतो. आपले आई, आजी, काकी ह्यांच्याकडनं शिकू शकतो. कितीतरी आजूबाजूला सुद्धा आपल्याला शिकण्यासारखं आहे. अहो, पूर्वी चालू होते, आज त्या गोष्टी चालू नाहीत असले कितीतरी पाककृती आहेत नवीन नवीन, म्हणजे जुन्या आहेत पण आज त्या आता नवीन होऊ शकतात. त्यामुळे तुम्ही मनानं ठरवलं की करू शकता. आता तुम्हाला अजूनही काही क्लॅरिटी येईन असं झालेलं आहे. आधी क्लिअर करून घ्या, तुमचा तुम्ही विचार करा, मला कशात जास्त आवड आहे, माझं पॅशन कशात आहे. पॅशन म्हणजे तुम्ही किती वेळ तर काम केला तरी थकत नाही. तुम्हाला तास दोन तास घरातला होममेकर असल्यामुळे वेळ मिळाला तरी ते दोन तासातनं तुम्ही करू शकता, किंवा रात्री सगळे झोपल्यावर तुम्ही तर करू शकता, तुम्हाला खरोखर पॅशन असलं तर. त्यामुळे आधी माझं पॅशन काय आहे हे तुम्ही फाइंड आउट करा आणि ते पॅशन प्रमाणे तुमचं कंटेंट तुम्ही तयार करा आणि तसं केल्यावर चालू करा. आणि असं तुम्ही कधीच मनात ठेवू नका, मी आज चालू केलं लगेच उद्याला माझे सबस्क्रायबर वाढतील, व्ह्यूज वाढतील, नाही. अहो, हजारो महिलांचा प्रवाससुद्धा आपण कसं चालू करतो, पहिले पावलापासून. त्यामुळे किती आता मोठे यूट्यूबर असले तरी त्यांचाही पहिले व्ह्यूपासून, पहिले सबस्क्रायबरपासून चालू झालेला आहे, हे तुम्ही लक्षात ठेवा. आणि स्वतःला काहीतरी तुम्हाला करायची इच्छा असली का नाही, कुठल्याही वयात कधी तुम्ही करू शकता. एक्झाम्पल्स कितीतरी आहेत आजूबाजूला, मी आता काही नावं घेत नाही इथे, का म्हणजे तसं नावं घेणं योग्य नाहीये. की ती एवढेसे किचनमधनं इलाज नाही म्हणून ते चालू केलेलं आहे. दिवसभर नोकरीला जाऊन रात्री शूट करून दुसऱ्या दिवशी व्हिडिओ घालत असलेली लोकं आहेत.
त्यामुळे where there is will there is a way. त्यामुळे तुम्ही असं बिलकुल मनात आणू नका माझं किचन छोटं आहे, माझ्याकडे अमुक नाही. अहो, प्रत्येकांचं असंच सुरुवात होतीये, असं कोणाचंही हे नाही एकदम उपजत मोठा आला आपल्याला सगळं मिळालं असं नाहीये. हळूहळू करतच वाढत गेलेलं असते, हे तुम्ही लक्षात ठेवा आणि चालू करा. फक्त चालू करताना एवढं तर लक्षात ठेवा, प्रत्येक गोष्टीला ग्रो व्हायला वेळ लागतो. लहान मूल जन्माला की लगेच पळायला चालायला जात लागत नाहीये. हं आधी पोट उठते, रंगते, चालायला लागते, शाळा कॉलेज, मग तो मोठं होते. रोपटं आपण छोटं लावलं की लगेच फुलं फळं देते का? नाही, त्यालाही काळ लागतो. त्यामुळे पेशन्स ठेवा आणि अगदी समर्पित भावानं तुम्हाला काय करायचं आहे तर करत जावा. यश आपोआप मिळते, यशाचे मागे जाऊ नका. तुम्हाला आवड आहे, तुम्हाला आनंद मिळतो तर करत जावा. तुम्हाला एक तास मिळतो ना, रोज एक तास तो तुम्ही त्याच्यासाठी घालवा, तुमचे आवडीचं तुम्हाला जे काही करायचं आहे. दोन तास मिळतात, दोन तास घालवा. आणि आपण बिझी असलो का नाही, काय होते, कुठल्याही नको ते विचार आपले डोक्यात येत नाही. घरातही कटकटी, भांडणं, वादावादी काही होत नाही. का म्हणजे प्रत्येकजण आपल्या आपल्या गोष्टीत बिझी असतो. त्यामुळे घरातलं वातावरण पण एकदम छान राहते. खरंच मी तुम्हाला सांगते, आपण बिझी असलो का नाही, नाही ते काय होते, स्पेशली सासू सुना, हे तू इथे का ठेवलंस, हे तसंच का केलंस, अमुक का केलंस, असं चालू असते. हेच आपण बिझी असलो की असे कधी प्रसंग येत नाहीत. आणि रिकामं असलं की आपले डोक्यात नको ते विचार येतात. आपल्याला माहीत आहे, empty mind is a devil's workshop. मग ती मला असं म्हणाली, हा मला असं म्हणाला, माझ्याकडे हेच नाही आहे, त्याच्या असलं सगळं येत असते. त्याच्यापेक्षा तुम्ही बिझी राहावा, प्रेझेंटमध्ये जगत जावा. आज जे काही करता तर व्यवस्थितपणे करा. तुम्हाला काय हवी ती मदत करायला भरपूर लोक तयार असतात.
त्यामुळे एक मात्र लक्षात ठेवा, चालू करताना ते कन्सिस्टन्सी ठेवा, रेग्युलॅरिटी ठेवा. तुम्ही इवन कुकिंगचे व्हिडिओज बनवले तरी आठवड्याने एकदा घालणार ते त्या दिवशी त्या वेळेला व्हिडिओ पडायला पाहिजे. रोज घालणार असाल तर रोज पडायला पाहिजे, तीन दिवसांना घालणार असला तर तीन दिवसांना पडायला पाहिजे. हे रेग्युलर आणि कन्सिस्टन्सी ठेवा. नाही ते काय होते, आज घातला आणि दहा दिवस काहीच नाही, महिनाभर काहीच नाही, मग कधी जाग आल्या वेळा करतो, असं नाही आहे. कुठल्याही कामात आपल्याला यश मिळायला पाहिजे ते कन्सिस्टन्सी पाहिजे, हे लक्षात ठेवा तुम्ही. आणि बाकी सगळं नॉलेज हल्ली काय हो आपल्याला सगळं अवेलेबल आहे, आपल्या हातात आहे. आणि मी म्हणते तसं माझा एक विद्यार्थी सांगतो, काय हो मॅडम हवेत आहे पैसा, पैसा मिळवणं काही अवघड नाही आहे, अगदी इझी रेस्पेक्टेबल मेथडनं हवेतनं मी पैसा मिळवतो बघा म्हणतोय. आणि खरीच गोष्ट आहे ही, खरीच गोष्ट आहे. फक्त मात्र मेहनत करायला आपण कमी पडायचं नाही. त्यामुळे आता पाऊल मागे घेऊ नका. आधी स्वतःला काय आवड आहे, आपल्याला काय करायचं आहे हे ठरवा, त्याच्याप्रमाणे चालू करा. Wish you all the best. माझा शंभर टक्के तुम्हाला सपोर्ट असणार आहे. Have a good day.